नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण एक कोकणातली पारंपरिक रेसिपी ती म्हणजे सात कप्प्याचे घावणे बनवणार आहोत. खूप सिंपल आणि डिलिशियस असते ही रेसिपी, खायला तर इतकी भारी लागते ना, मस्त अशी. त्यासाठी इथे मी इथे रेशनचे तांदूळ बघा रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी आता बघा मस्त फुलले गेलेले आहेत, तुटतातही पटकन आहेत. आता मी भि धुवून वगैरे ठेवले नव्हते, फक्त असेच ठेवले भिजायला डायरेक्टच पाणी टाकून. एक पाव किलो तांदूळ फक्त घेतले होते, तेवढेच टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेतलेले आहे, त्यामुळे ते आता छान भिजल्यानंतर मी धुते. तुम्ही आधी धुतलात तरीही चालेल. आता हे तीन ते चार पाण्यांना चांगले धुवून घेतलेले आहेत तांदूळ. त्याच्यानंतर आता हे सगळे आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि छान त्याची मस्त प्युरी करायची आहे बारीक अशी. जाडसर वगैरे कुठे असं ठेवायचं नाही आहे, छान मिक्सरला बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता थोडंसं याच्यात तांदूळ टाकून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकूया, जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी एकदम टाकलात ना तर मग ती बारीक अशी प्युरी होणार नाही, थोडीशी जाडसरच राहील. त्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धा कप एवढं. आणि त्याच्यानंतर मस्त अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकताय किती छान प्युरी झाली ना, स्मूथ अशी. आता एका बाऊलमध्ये घ्यायचं आहे आपण ट्रान्सफर करून, किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकते आणि छान आपण भांडंही धुवून घ्यायचं आहे. त्यातलं सगळं पाणी जे आपण आता पुन्हा आपण जे प्युरी बनवली आहे ना तांदळाची, घावण्यासाठी जे पीठ तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणी जरा थोडंसं जास्तच लागतं, आपण नीर डोसा नाही तर घावणे बनवणार आहोत, थोडेसे घट्ट असतं म्हणजे जाडसरच असतात ते. नीर डोसा म्हटला की तो एकदमच पातळ असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण घावण्याला जसं आपण पीठ नेहमीप्रमाणे हे करतो ना त्याच्याप्रमाणेच पीठ ठेवायचं आहे. जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि छान ढवळायचं आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ व्यवस्थित सगळीकडे लागेल. आता हे साईडला ठेवूया आपण झाकण ठेवून. आता तोपर्यंत सारणाची तयारी करूया. सारणासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हा एक छोटा नारळ मी किसून घेतलेला, त्याचा जो मधला जो व्हाईट भाग असतो ना तोच फक्त घ्यायचा आहे. बाकीचा भाग आपण जो असतो तो आपण भाजीबिजीमध्ये वापरला तरी चालतो. आता हा पूर्ण एका नारळाचा किस आहे, तो छान आधी पहिले भाजून घ्यायचा आहे. मस्त कढई थोडीशी हलकीशी गरम झालेली आहे, त्याच्यावर पहिले भाजायचं आहे, त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये गुळाचा वापर करणार आहोत. मस्त सुटसुटीत असं सारण व्हायला पाहिजे, तेव्हाच त्याची मजा येते ती. आता मस्त दोन ते तीन मिनटं आपण सारण भाजून झालं की हा आता मी इथे गूळ टाकते. आता गुळाचं प्रमाण म्हणाल तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा.
तुम्हाला किती गोड वगैरे लागतं त्याच्यानुसार. फक्त जास्त एकदमच ठेवू नका गूळ जास्त की त्याचं म्हणजे पातळ वगैरे त्याचं होईल ना, तसं नाही पाहिजे आपल्याला. मस्त मोकळं मोकळं सारण पाहिजे. त्यासाठी मी त्याच्या हिशोबाने इथे किसलेला गूळ जो आहे तो मी टाकलेला आहे. आणि इथे बघा सारणाचे असं सारण पाहिजे व्हायला, सुट म्हणजे आपलं जर सुट सुटं सुटं बोलतात ना, मोकळं मोकळं, ते अशा पद्धतीचं सारण असतं. आता मस्त गूळ पूर्णपणे वितळला गेलेला आहे. आता गूळ पूर्ण वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आपण पाव चमचाभर वेलची पूड टाकलेली आहे, कारण का त्याच्याशिवाय कोणत्याही गोड वस्तूला मजाच नाही. आता ही वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा छान मिक्स करायचं आहे आणि सारण आपण थोडंसं थंड होऊ देऊया. आता त्याच्यानंतर भिडा घेतलेला आहे, मस्त गरम करायला ठेवलेला आहे. ऑइल लावायचं आहे त्याला ब्रशने. आता हे मिक्स करायचं पहिले. आता पीठ कधी घेताना, कारण का नंतर ते फक्त पीठ पीठ खाली राहतं आणि वरती पाणी पाणी येतं, त्याच्यामुळे टाकायच्या आधी व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे घावणं त्याच्या आपण भिड्यावर आणि मस्त झाकण ठेवायचं आहे एक ते दोन मिनटं. त्याच्यानंतर एका साईडला आपण जे सारण बनवलं होतं ना ते टाकायचं आहे, थोडंसं पसरवायचं आहे आणि अर्धा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी जी साईड जी फोल्ड केली आहे ना, बाकीचा जो भिड्याचा भाग राहतो ना त्याच्यावर पुन्हा ब्रश लावायचं, ब्रशने तेल लावायचं आहे आणि त्याच्यावर पुन्हा आता आपण सा जे आपण पीठ टाकलं आहे घावण्याचं ना तयार केलं आहे ते टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. पुन्हा झाकण ठेवायचं आहे, वाफवाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरसुद्धा आता इथे आपण जे सारण आहे ते टाकायचं आहे. मी इथे थोडंसं घाई गडबडीमध्ये एका साईडला टाकायचं राहिलं, पण नंतर मी टाकून घेतलं होतं ते सारण. आणि त्याच्यानंतर फोल्ड केलं मी, मला नंतर आठवलं तेव्हा मी टाकलं होतं सारणमध्ये, ते शूट करायचं राहून गेलं. आणि पुन्हा आता दुसरी साईड पलटली ना की त्याच्यानंतर पुन्हा त्या साईडला तेल लावायचं आहे आणि आपण घावण्याचं पीठ टाकायचं आहे आणि तोही शेकू द्यायचा मस्त असं. आणि परत एका साईडने म्हणजे दोन्ही साईडने असं अलटून पलटून हे करायचं आहे. आणि एका साईडला जिथे आपण सा हे टाकू ना, पुन्हा पीठ टाकू ना, त्याच्यामध्ये पुन्हा आपण त्याच्यामध्ये सारण टाकायचं आहे. इथेही मी सारण टाकायची थोडीशी विसरली, पण पुन्हा मी दाखवते, इथे शूट केलेलं आहे. आता एका साईडला मी तेल लावलेलं आहे आणि मग मला आठवण आलं तेव्हा पटकन मी सारण टाकलेलं आहे. कधी कधी घाई गडबडीमध्ये विसरून जातो की जेणेकरून आपला घावना वगैरे जो सात कप्प्याचा घावना आहे ना तो खालू जळू नये वगैरे, त्यासाठी आपण घाई थोडीशी होते, पण नाही जळणार नाही तसं. आणि मस्त आपण हे इथे गॅसची फ्लेम ना लो टू मीडियमच ठेवा, म्हणजे आपला घावनाही जळणार नाही आणि प्रॉपर शेकलाही जाईल. आता अशा पद्धतीने मस्त आपले पूर्ण सात कप्पे करून घ्यायचे आहे इथे. आणि पुन्हा मस्त आता बघा इथे सारण प्रत्येक कप्प्यामध्ये सारण टाकायचं, जेणेकरून त्याचे लेयर्स नंतर त्या खूप छान असे दिसून येतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. मस्त नाश्त्यासाठी रेसिपी आहे, तुम्ही लंचसाठी किंवा डिनरसाठीही करू शकता अशी रेसिपी आहे. एखादा जरी असा घावना खाल्लात ना तरी पोट आरामात भरेल, एक खायची तर गरज लागणारच नाही, अर्ध्या याच्यामध्येच पोट भरेल अशा पद्धतीने. आता हे मस्त असे सगळे आता मी मस्त सात कप्प्याचं घावना तयार करून घेतलेला आहे, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते बघा काय मस्त लेयर्स आले आहेत ना सगळ्या, आणि सारणही आतमध्ये भरपूर असं भरलेलं आहे आणि मस्त गरमागरम आहे. आणि ते तुम्हाला कट करून कट करायचं मी ॲक्च्युली शूट करायचं राहिलं आणि पण दाखवलं आहे नंतर. बघा मस्त लेयर्स दिसत आहेत आणि त्याच्यामधलं स्टफिंगही प्रॉपर दिसतंय. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. कशी वाटली मग आजची रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.